बॉडी गरम झाल्यावर पडेल मजा येते मग पायाला. टाइम सेव आहे का?
चौथ्या राऊंडला मस्त ओव्हरटेक करला तुम्ही.
अरे जय रे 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 गा रे.
मला बी सांगितलं तर एक बी देईन. अवघडच आहे.
नमस्कार मित्रांनो, कसं काय?
कर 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 पटकीन. ते डबं वड अलीकडे भैया.
स्वागत आहे परत आपल्या आजच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या एक नवीन.
वर येईल गाडी.
तर मस्त आहे की आता आपण आरती करणार आहे.
आरती वस्तू
तर गणपतीची आरती करून घेणार. तर आता हे सोमवार.
केले की नुसतं ही करायचं आता ग्लासात घे ना ते.
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती क्षण मात्रे मनाका मन तीनु पुरे चरणी गागर्य. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती मना जय देव जय देव जय देव मंगलमूर्ती.
देखी बरं लाडू आहे की गोष्ट.
तिथं लाडू आहे की तर आरती झालेली आहे आपल्या आता.
डोसा करते. आता डोसा डोसा खायला टायमिंग नाही. बापरे, दोनशे एकसष्ट दाखवते.
तर आता आपण मस्तपैकी मस्तपैकी नाश्ता करूया मित्रांनो, नाश्ता कराया. तर नाश्त्यामध्ये आपण खाणार आहे मस्तपैकी डोसा, मटकीची भाजी आणि सॉस. मस्तपैकी मस्त गरम गरम वाफा चालले. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे डबे द्यायला. तर डबे द्यायला जाऊया फटाक दिशेने. हे डबे घेतले आहे. तर हा मुलगा फ्री फायर खेळत आहे मित्रांनो. काय रे, तर चेहरा दिसलेला आहे आम्हाला. तर मित्रांनो, आता मस्त आपण चाललोय ग्राउंडला. तर पूर्ण एक महिन्यानंतर ग्राउंडला चाललोय. हे घातलाय. तर आपल्याला अकॅडमीचा शर्ट काय भेटला नाही. तर आता बघूया अकॅडमीचा शर्टच कुठं गायब झालाय काय माहिती. हे आपले.
बॉडी गरम झाल्यावर पडेल मजा येते मग पायाला. टाइम सेव आहे का?
चौथ्या राऊंडला मस्त ओव्हरटेक करला तुम्ही.